म्हणून गुरुदीक्षा घेतली तर पूर्ण घ्यावी, म्हणजे ह्याच्या त्याच्या दारात जाण्याची आवश्यकता पडणार नाही आपल्याला. आणि गुरुमंत्रच जे आहे आपली सर्वांगी सुरक्षा, रक्षा, इच्छा जे आहे त्याची सर्वांची पूर्तता करण्याचं सामर्थ्य ठेवते. जसं मी गेल्या व्हिडिओमध्ये म्हणलं, ह्या त्या महाराजांच्या चक्रा मारण्याची गरज पडत नाही, पण जशी मी विधी सांगितलेली तशा पद्धतीनंच गुरुमंत्र घ्यावा. जर तुमच्या गुरुनं फक्त पहिली स्टेपच केलेली आहे, तुमच्यासोबत पूर्ण स्टेप केलेले नाहीत, पूर्ण ते दीक्षा तुम्हाला भेटलेली नाही आहे गुरुमंत्राची, गुरुमंत्र तुमचं जागृत केलेलं नाही आहे. असं म्हणतात की गुरुच्या मुखातून आलं तर ते जागृत होते, ते बरोबर आहे आणि ते जागृत असते, ते भेटते तुम्हाला, पण त्याची पूर्ण अनुमती तुम्हाला भेटलेली नसते. आणि पूर्ण अनुमती हवन केल्याच्या नंतर, यज्ञ केल्याच्या नंतरच भेटत असती, अशी त्याची पूर्ण जे आहे अधिकार भेटत नाही. जसा मला भेटला, माझ्या गुरुमंत्राचा पूर्ण अधिकार भेटला, माझा हवन यज्ञ आदी वगैरे हे ते सर्व झालं, माझ्या गुरूंनी मला पूर्ण दीक्षा दिली. तसंच तुम्ही तुमचा अधिकार आहे, तुम्ही गुरूंना बोला तुमच्या जाऊन आणि त्या गुरूंकडून पूर्ण अधिकार प्राप्त करा. नम पार्वतीपते शिव हर हर महादेव. आणि असेच मी व्हिडिओ घेत जाईल, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. असं समजू नका की तुम्ही मला जर सबस्क्राईब केलं तर मी लय श्रीमंत होईल. गरिबाची मदत करा. नमो पार्वतीपते शिव हर हर महादेव.